करत आहोत. पण आजच्या सभेची जी तयारी आज आम्ही इथे आलो होतो ते पाहतोय की तयारी अगदी जय्यत चालू आहे. विधानसभेवाईज जर म्हटलं तर प्रत्येक अध्यक्षांनी गाड्या केलेल्या आहेत. महिलांची सोय गैरसोय होऊ नये त्यासाठी सोयीसाठी गाड्या, रिक्षा, कोण आपल्या स्वतःच्या गाड्यातून येतील, कोणाच्या स्वतःच्या रिक्षा आहे त्याच्यातून येतील, कोणाकोणाचा कशा प्रकारे सहभाग आहे, अगदी कॉन्ट्रीब्युशन करून सुद्धा गाड्या घेतलेल्या आहेत लोकांनी. म्हणजे फक्त सत्ता म्हणजे ही जी सभा आहे ती सभा नसून लोकांसाठी एक सणाचा दिवस असा त्यांनी ठेवलेला आहे. लोक
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुणे येथील SSPMS या ग्राउंडवर आलेलो आहे. 27 फेब्रुवारीला मंगळवारी या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांची सत्ता परिवर्तन सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि त्याची तयारी आपण बघत आहोत. आपण पाहत आहात या ठिकाणी भव्य असा स्टेज आपण पाहत आहोत. स्टेज अतिशय भव्य असा स्टेज आपण या ठिकाणी दिसत आहोत. या ठिकाणी सर्व पदाधिकारी गेले 3 दिवस झाले या सभेची तयारी करत आहेत. विशेष करून महिला या सभेसाठी विशेष तयारीसाठी या ठिकाणी आलेला आहे. पुणे वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा पुणे शहर अध्यक्ष अनिताताई चव्हाण या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ताई कशा प्रकारे या ठिकाणी सभेची तयारी चालू आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय जीसस, सलाम वालेकुम, नमस्कार, जय शरण्य, जय लहूजी. तमाम पुणे, पूर्ण पुणे शहर, पुणे जिल्हा, पुणे पिंपरी चिंचवड शहरामध्ये झालेला असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटलेले आहेत. या सभेसाठी मी तमाम बहुजनांना आव्हान करते की आदरणीय बाळासाहेबांचं सत्ता परिवर्तन सभेचं भाषण ऐकण्यासाठी तुम्ही SSPM ग्राउंडवर मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. आम्ही सांगू इच्छितो की या सभेला किमान 1.5 ते 2 लाखाच्या पुढे लोक येणार आहेत. जास्त ताकदीने महिला वर्ग सुद्धा येणार आहे आणि ही सभा मोठ्या प्रमाणात येणारे सत्तेचं परिवर्तन घडवणारे आहे. त्यामुळे मी सर्वांना आव्हान करते की सर्वांनी या सभेला यायचंय आणि आदरणीय नेते बाळासाहेब जे संबोधित करते त्यांना प्रत्यक्ष इथे सहभाग नोंदवून ऐकायचंय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
हे जे सभेचं ठिकाण आहे, त्या सभेच्या ठिकाणासाठी येण्यासाठी पुणा स्टेशन असेल किंवा स्वारगेट शिवाजीनगर असेल तर कसं यायचं लोकांना? लोक लांबून येणार आहेत, पुणे शहराच्या बाहेरून येणार आहेत, तर त्यांना कसं यायचं काय सांगाल?
सभेचं ठिकाण हे मध्यवर्ती आहे पुण्यामध्ये, अगदी पुणे स्टेशनपासून अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. स्वारगेटवरून आले तर 2 किलोमीटर अंतरावरती आहे. शिवाजीनगरवरून आले तर किमान 1 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि येणाऱ्या लोकांनी जशी मिळेल गाडी तशी यायचं आहे. इथे त्यांची व्यवस्थित सोय सुविधा असतील, सगळ्या सुविधांसहित इथे पुण्याची पूर्ण शहर कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, पिंपरी चिंचवड कार्यकारिणी सज्ज आहे. त्यामुळे ती इथं आल्यानंतर कोणाची गैरसोय होणार नाही. त्यामुळे सगळ्यांची काळजी घेतली जाईल आणि सर्वांना व्यवस्थित बसण्याची वगैरे व्यवस्था, पाण्याची व्यवस्था केली जाईल.
मी निर्मला विलास वंशू, महाराष्ट्र राज्य कमिटी मेंबर. आमच्या इथे सर्वांनी म्हणजे शहर कमिटी, चिंचवड कमिटी, जिल्हा कमिटी यांनी अतिशय चोखपणे येणाऱ्या माणसांची म्हणजे कार्यकर्त्यांची व्यवस्थित सोय केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की सत्ता संपादन करण्यासाठी राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांचं भाषण ऐकण्यासाठी, यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी सर्वांनी आवश्यक यावे आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
सर्वप्रथम जय भीम, नमस्कार, सलाम अलैकुम, आदाब. माझं नाव ॲडव्होकेट रेखा विश्वास सुवरे, मी पुणे शहर महासचिव आहे, महिला आघाडी. आज जे आपले सत्ता परिवर्तन महासभा जे होणार आहे त्या तयारीसाठी जय्यत तयारीने पुणे शहराचे सर्व पदाधिकारी, विधानसभा शाखा सर्व इतके जय्यत तयारीने लागलेले आहेत. सम्यक विद्यार्थी आंदोलन, प्रत्येकाचा सहभाग आणि हिरिरीने दिसतोच आहे आम्हाला. आम्ही ज्या ठिकाणी आम्हाला जे काम आमच्या अध्यक्षांनी दिलेले आहे, आमचे अध्यक्ष अनिताताई चव्हाण यांच्या माध्यमाने आम्ही ज्या मिटिंगा घेऊन आम्ही महिलांपर्यंत कसं पोहोचायला पाहिजे, आम्हाला वेगवेगळे विधानसभा त्यांनी दिलेले आहे आणि त्या विधानसभेच्या मार्फत आम्ही कोपरा बैठकी लावून महिलांच्या घरोघरी जाऊन त्यांना पॅम्पलेट वाटून बाळासाहेबांचे जे महत्त्वाचं आहे की आपण ह्या सभेला काय यायला पाहिजे ह्या विषयीचं व्यक्तिमत्व धोरण त्यांना सांगून आज आम्ही प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचत आहे. इथे फक्त एका जातीचा नसून विविध जाती धर्माच्या लोकांपर्यंत आज आम्ही पोहोचून बाळासाहेबांच्या सभेचा प्रचार केलेला आहे. ह्या सभेला जास्तीत जास्त लोक येतील ह्याचा मानस पूर्ण पुणे शहरातील जेवढे पदाधिकारी आहे यांनी धरलेलाच आहे आणि आम्ही त्यापुढे तेच करत आहोत. पण आजच्या सभेची जी तयारी आज आम्ही इथे आलो होतो ते पाहतोय की तयारी अगदी जय्यत चालू आहे. विधानसभेवाईज जर म्हटलं तर प्रत्येक अध्यक्षांनी गाड्या केलेल्या आहेत. महिलांची सोय गैरसोय होऊ नये त्यासाठी सोयीसाठी गाड्या, रिक्षा, कोण आपल्या स्वतःच्या गाड्यातून येतील, कोणाच्या स्वतःच्या रिक्षा आहे त्याच्यातून येतील, कोणाकोणाचा कशा प्रकारे सहभाग आहे, अगदी कॉन्ट्रीब्युशन करून सुद्धा गाड्या घेतलेल्या आहेत लोकांनी. म्हणजे फक्त सत्ता म्हणजे ही जी सभा आहे ती सभा नसून लोकांसाठी एक सणाचा दिवस असा त्यांनी ठेवलेला आहे. लोक आत्ताचपासून सुट्ट्या काढत आहेत की आम्ही त्या दिवशी हा पूर्णपणे सुट्टीचा ठेवणार. भले सभा ही संध्याकाळी असेल पण दिवसा आम्ही अगदी आमच्या काकडला भाजी भाकरी बांधून सभेला येण्याची तयारी आम्हाला महिला वर्गाने दाखवलेली आहे. धन्यवाद.
जय भीम, जय वंचित. मी शारदा राजू बनसोडे, पिंपरी चिंचवड शहर वंचित बहुजन महिला अध्यक्ष बोलते. आम्ही जी तयारी केलेली आहे, आणि आधी तर आम्ही सगळ्या वार्ड लेवलला जाऊन सगळ्यांनी हँडबिल वाटलेले आहे, सगळ्यांच्या घरोघरी जाऊन माहिती दिलेली आहे. जी 27 तारखेची आपली जी सभा आहे त्याची सगळ्यांना घरोघरी जाऊन सूचना पण दिलेली की सगळ्यांनी यावं. महिला वर्गांनी सुद्धा सगळ्या एरिया वाईज मिटिंगा घेऊन कोपरा सभा लावून आणि येण्याची सोय कशी केलेली आहे. जवळजवळ माझ्या महिला आघाडीच्या वतीने जवळजवळ 500 ते 600 महिला आलेल्या आहेत. त्यांनी मला सगळ्यांनी व्हॉट्सअपला मेसेजही केलेले आहेत, त्या कशा येणार आहे कशा नाही. पण काही महिलांनी रिक्षा केल्यात, काही महिलांनी बस केल्यात, काही महिला आपल्या महापालिकेच्या बसने येणार आहेत. अशा महिलांनी नियोजन केलेलं आहे.